आणि आंतरवलीतलं सगळं.
त्या शासनाच्या मायचा चिना मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. इथं लोक मरायला लागले उपाशी तापाशी. ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. माय घालायला राज्य चालले ते का असलं? काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा 31 मार्च पोत हे केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च त्याच्या बापाने केलं तर 31 मार्च त्याच्या मायाचा चेना कोण ते भाडखोय. 31 मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? हे इथं ठणना त्यांचं कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्या? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. 2 दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटचे मनात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतात इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ मग याच्यात आता.
ते शेवटी तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का नालायक जाऊन नाहीत. बोललं तसं करीत जा. मग घेतलं का अधिवेशन 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढते तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन, तुमचा उचलतं ना दराचे फोन दे, पण आम्हाला देता का 16वर? हे नाही चालणार नाटक. बघतो तुम्ही बी कसे 15-16 तारखेपोत अधिवेशनात कसं का पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही ते बघतो तुमच्याकडे मी बी. इथं जाळ व्हायला लागला अंगात सगळा. तुम्हाला काय होतंय? 50-12 सरकारच्या भाकरी खाऊन आला असता आणि आम्हाला आमच्या संग लागला गोड गोड गप्पा मारायला इकडं. तुम्हाला मराठे काय असतात 15-16 तारखेला दिसते. तुम्ही बी मजा लावली का? इथं अंगात अन्न आणि पाण्याने तर आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे इच्छे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भांगार जाऊन हो. तुमच्या बापाची प्रक्रिया आलती का मग? राष्ट्रपती पाठ राजवट उठा दिली तवा ते मिरज मधल्या दंगलीतले गुन्हे कसं मागे घेतले रे तुम्ही?
त्या अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखल तुम्हाला मागं घेतलेले? आणि आमच्या याला प्रक्रिया सांगा आता, आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या 2-3 हजार पोलीसमध्ये, आम्हाला काही काम नाही, आम्ही 2-3 हजार पोरं जातो जेलमध्ये, यांना बी जाऊन द्या. नाटकं करायला आधी सूचना तुम्हीच काढली, आता अंमलबजावणी करायला काय अडचण आहे तुम्हाला? 15 तारीख 10 तारखेला होती, तुम्ही 16 तारीख कसं काय घेतली? म्हणलो नाही मी त्याच दिवशी, म्हणलो नाही 16 तारीख कसं काय घेतली म्हणलो नाही मी? 15 दिवस 10 तारखेला होते. नाही म्हणले ते चेंज करू, काय अडचण नाही का ना. मी म्हणलं ते पितृसत्ता कशाला घेतलं रे?
ते सोपे
मी एक व्याख्या देतो तुम्ही घेतात, जाऊ द्या म्हणले, आता गडबडीत घेतलं तर परत बदलून टाका, अ ब क ड करू म्हणले का नाही? मी सांगितलेली व्याख्या कमी घेत नाही सगळे सोयरे.
नाही, आपण ड्राफ्ट जरी पाठवला ना वरून ज्युडिशियरी वगैरे ते चेंजेस करतात ना त्यांच्या त्यांच्या ते म्हणले होते बरोबर होतं, तसं आपण म्हटलं होतं पण वर.
ठीक आहे, तुमच्या पद्धतीने घ्या. मला नोंद मिळाली त्या माणसाच्या सगळ्या सोयऱ्याचं त्याच्यातून एक पत्र बघायचं बस. तुम्हाला जशी व्याख्या घ्यायची तशी घ्या, मला पत्र बघून द्या. नोंद नसलेलं मराठ्यांचे मला प्रमाणपत्र बघायचं. आता म्हणतात 20ला अधिवेशन आणि 18ला अधिवेशन आणि 31 मार्च तारीख केली. 31 मार्च सरकार राहील का? तुम्ही राहता का तुमच्या खोल्याने? तुम्ही काय येडे समजला का? मराठ्याला काही तर राग रोष असेल ना, काही इज्जत फिज्जत आहे ना? होत असेल तर खरी खरी मध्यस्थी करावं, नाही तर करू नये. हैदराबादचं गॅजेट घ्यायला 5 महिने लागत आहेत का? 5 महिन्यापासून मग सांगतो मी, सांगतोय का नाही? मग
लिहून दिला आता.
5 महिने लागते का हैदराबादचं गॅजेट घ्यायला तुम्हाला? त्याच्यातून जेवढा फायदा होईल तेवढा होईल. तो गॅजेट तर घ्या ना तुम्ही. गॅजेट लागू केलं, हां देश सांगा बरं मला. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली, गॅजेट लागू केलं, सांगा मी उपोषण कायमचं सोडतो, कायमचं सोडतो.
सगळ्या सोयऱ्यांचा कायदा अंमलबजावणी करा, त्याची गॅजेट लागू करा. तुम्ही गुन्हे सगळे मागे आजचे आज. त्या शिंदे समितीला बढती द्या. मी कायमचं आंदोलन बंद करतो. तुम्हाला वाटतं का मराठे पुन्हा मुंबईत घुसणार नाही?
नाही.
आता जर घुसले ना, आता काय सांगावं तुम्हाला.